सरदारांचे जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्त्याविना शूद्र खचले. एवढे सारे अनर्थ एका अविद्येने केले असा महान संदेश देणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले. गुलामाला गुलामगिरीची जाणीव करून दिल्याशिवाय बंड करून उठणार नाही असे सांगणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मला लढा मान्य, आक्रोश गाणे अमान्य असे सांगणारे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे. कधीच कुणाला अशी वाढदिवसाची भेट दिली नसेल, एकोणीसशे दोन साली आरक्षणाच्या रूपानं भेट देणारे छत्रपती शाहू महाराज. स्वतंत्राच्या संग्रामात धडाडीचं कार्य करणारे मौलाना अबुल कलाम आझाद, महात्मा बसवेश्वरजी, माता अहिल्याबाई होळकर, माता जिजाऊ, माता रमाई, माता सावित्रीबाई फुले यांना व सर्वच महापुरुषांना आजच्या सभेच्या निमित्तानं विनम्र अभिवादन करतो. आज या सभेच्या माध्यमातून आज प्रचाराची सांगता होत आहे. मागील सहा सात दिवसापासून या मोहोळ शहरामध्ये शिवसेना धनुष्यबाण असेल, भाजप असेल किंवा शिवसेना मशाल असेल व इतर सर्व पक्ष असतील, पण मला आवर्जून या ठिकाणी आपल्याला सांगायचं, ही लढाई जी आहे अनगरकर भाजपच्या विरोधामध्ये शिवसेना धनुष्यबाणाची आहे. एकीकडे मशाल उभा राहिलेली आहे, दुसरीकडे आणून या ठिकाणी तुतारी उभा केलेली आहे, तिसरीकडे या ठिकाणी आणून हात उभा केलेला आहे. हे सर्व एकाच माळेचे मणी आहे. कारण या मोहोळ तालुक्यामध्ये मागील तीस वर्षामध्ये एक हाती सत्ता असताना अनगरच्या राजनजी पाटलाने या मोहोळ शहरामध्ये, या मोहोळ तालुक्यामध्ये ज्या विकासाच्या गोष्टी करायला पाहिजे होत्या कुठल्याच प्रकारे त्यांनी या ठिकाणी विकासाचं काम केलं नाही. तरी देखील त्यांच्याच सांगण्यावर, त्यांच्याच बोलण्यावर या ठिकाणी उमेदवार उभा केले जातात. मला आवर्जून या ठिकाणी उल्लेख करायचा आहे. उल्लेख याच्यासाठी करायचा आहे की गवत्या मारुती चौकामध्ये ही सभा आहे, त्यामुळं मला खऱ्या अर्थानं उल्लेख करायचा आहे. या गवत्या मारुती चौकामध्ये आम्ही लहान असताना तालीम करत असताना पाहिलेला आहे, ज्या वेळेला ग्रामपंचायतची निवडणूक लागली जायची त्यावेळेला मारुतीच्या मंदिरामध्ये असेल किंवा आपल्या तालमीमध्ये असेल, इथं बैठका होत जात होत्या. इथले उमेदवार, या शहरातले उमेदवार इथून ठरवले जात होते. पण ते कवा तीस वर्षापूर्वी ज्या वेळेला शहाजहान मालकांनी राजन पाटलांची या ठिकाणी दोस्ती केली त्यावेळेपासून खऱ्या अर्थानं अनगरकरांनी पाठीत खंजर खुपसण्याचं राजकारण केलं. यार्डी मालकाचा पराभव केला, शहाजहान मालकाचा दोनदा पराभव केला. सरळ सरळ पराभव केला असता तर ते पराभव आम्हाला मान्य झाला असता, पण पाठीत खंजीर खुपसून आतनं दोस्ती करून या ठिकाणी यांचा पराभव केलेला असताना देखील आज या शहरामध्ये त्यांचंच हस्तक होऊन काम करता याचं मनापासून मला खऱ्या अर्थानं दुःख होतं. ही भूमी लढवयाची आहे, ही माती लढवयाची आहे. इथली लाल माती जी आहे हे लढणारी लाल माती आहे. इथल्या लाल मातीनं सिकंदर शेख सारखा महाराष्ट्र केसरी दिला, इथल्या लाल मातीनं रमेश बारसकर सारखा मोहोळ शहराला प्रथम नगराध्यक्ष दिला, इथल्या लाल मातीनं या महाराष्ट्रात गाजणारे अनेक पैलवान यातल्या मातीनं दिले. आणि इथली माती अशी कुचखाव कशी ठरू शकते अशी मला या ठिकाणी सारखं राहून राहून शंका येते. आपण त्यांच्या विरोधात लढलं पाहिजे. ज्यांनी आपला घात केला त्यांच्या विरोधामध्ये खऱ्या अर्थानं आपण लढण्याची भूमिका घ्यायची सोडून आपण त्यांच्या बाजूने राहूच कसं शकता अशा प्रकारचा विचार माझ्या मनामध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्याला येतो. या मोहोळ शहरामध्ये मी अनेकदा सांगतोय, हे मोहोळ शहराचा मुख्य रस्ता ज्या वेळेला रमेश बारसकर नगराध्यक्ष झाला नव्हता आणि त्या सभेमध्ये सांगितलं होतं तुम्ही रमेश बारसकरच्या पार्टीला निवडून द्या, रमेश बारसकरला जर तुम्ही नगराध्यक्ष केला तर या मोहोळ शहराचा मुख्य रस्ता एका वर्षामध्ये करून दाखवतो अशा प्रकारचा शब्द दिला. आणि रमेश बारसकर नगराध्यक्ष झाल्यावर एका वर्षामध्ये सो खर्चातून रस्ता केला. फक्त रस्ता केला नाही तर मध्ये डिवायडर केले, मध्ये लाईट लावला, इकडे एक रस्ता केला, इकडे एक रस्ता केला, मध्ये झाडं लावली, त्याला लाइटिंग केली. आणि नंतरच्या काळामध्ये नऊ वर्षामध्ये कुठलीच निवडणूक झाली नाही. म्हणजे पहिल्या वीस वर्ष रस्ता झाला नव्हता, नंतरच्या काळामध्ये नऊ वर्षामध्ये रस्ता झाला नाही, जवळजवळ एकोणतीस वर्षामध्ये एकदाच रस्ता झाला आणि ते बी रमेश बारसकर यांनी केला, याचा मला सार्थ अभिमान. मला राजनजी पाटील यांना प्रश्न विचारायचा आहे. आपण या मोहोळ शहरामध्ये अनेक वेळा आला, अनेक वेळा गेला, पण या मोहोळ शहराचा मुख्य रस्ता तुम्हाला करणं का जमलं नाही? या पश्चिम महाराष्ट्रातल्या अठ्ठावन्न तालुक्यापैकी सत्तावन्न तालुक्यामध्ये एसटीचा बस डेपो आहे, आपल्या मोहोळ शहरामध्ये, आपल्या मोहोळ तालुक्यामध्ये का नाही? अशा प्रकारचा प्रश्न आजच्या सभेच्या माध्यमातून विचार. या सोलापूर जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये क्रीडा संकुलन आहे, फक्त आपल्या मोहोळ तालुक्यामध्ये क्रीडा संकुलन नाही. हे तुम्ही का करू शकला नाही याचं उत्तर आजच्या निवडणुकीच्या माध्यम माध्यमातून देणं गरजेचं आहे. या सोलापूर जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये उपजिल्हा रुग्णालय आहे, फक्त मोहोळ तालुक्यामध्ये नाही. हे तुम्ही का करू शकला नाही याचं उत्तर देखील आजच्या निवडणुकीच्या माध्यमातून आम्हाला पाहिजे. मोहोळ बस स्टँड गेल्या तीस वर्षापासून अशाच पद्धतीने मोहोळ बस स्टँड आहे, पण रमेश बारसकर यांनी प्रताप सरनाईक साहेबांकडून साडेतीन कोटी रुपयाचा निधी आणला आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला आता दोन मजली मोहोळचं एसटी स्टँड दिसणार आहे, तिथं गाळे असणार आहे, तिथं सोयी सुविधा असणार आहे, तिथं पार्किंग असणार आहे. मग हे तुम्हाला एवढ्या वर्षामध्ये का जमलं नाही? काल दीपक मेंबर यांची मी सभा ऐकली आणि सभा ऐकत असताना उमेश दादा त्यांनी भाषण काय करत होते, आता दिलीपराव यांनी सांगितलं की रमेश बारसकरांनी सांगितलं होतं की मी असं करणार आहे आणि त्यांनी केलं का? आणि या मोहोळ शहरातल्या टपरीधारकांना मी उतारे देतो म्हणून सांगतात. दीपक मेंबर आज देखील झोपेतच आहेत काय की मला असं वाटतं, कारण ते सारखंच म्हणत होते मी झोपेत निवडून येतो. आज देखील ते झोपेतच आहेत काय की. मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं, दिलीपराव दोनशे पंचावन्न उतारा या मोहोळ शहरातल्या टपरीधारकाला रमेश बारसकर नगराध्यक्ष झाला आणि दोनशे पंचावन्न उतारे आपण या शहरातल्या सर्व टपरीधारकांना मालक करून दाखवू. येणाऱ्या काळामध्ये आता तर आपल्या नगरा नगरपालिका आपल्या ताब्यामध्ये आली, आपल्यावर विश्वास टाकला तर आपण या सर्व दुकानदाराला बांधकाम परवाने देऊन या मोहोळ शहरामध्ये दोन मजली तीन मजली इमारती झाल्यानंतर एखादा जर पाहुणा आपल्या शहरामध्ये आला तर आपल्या शहराचं भूषण वाढेल, अशा पद्धतीने आपण या ठिकाणी बांधकाम परवाने देणार आहे. आणि ते काल भाषणामध्ये सांगतात, जर आमची नगरपालिका आली तर मी तुम्हाला उतारा देतो. भाषण काढून ऐका, म्हणजे ते झोपीतच आहेत, त्यांना अजून माहीतच नाही या शहरामध्ये दोनशे पंचावन्न टपरी धारकाला उतारे दिलेले आहेत. या ठिकाणी पहिला उतारा जर मी कुणाला दिला असेल, या ठिकाणी खुर्चीवर बसलेले टिपटॉप्पा देशमुख साहेबांना मी पहिला उतारा दिला नेऊन. कोण विरोधामध्ये आहे, कोण दोस्ती केलेला, कोण माझा विरोधक आहे हे न पाहता आप्पाला मी उतारा दिला आणि आप्पाला सांगितलं तुम्ही बांधकाम करा, तुम्ही देसाई आहात, तुमचं बघून सर्वसामान्य दुकानदार देखील बांधकाम करतील, अशा प्रकारची भूमिका घेणारा रमेश बारसकर कार्यकर्ता. या मोहोळ शहरामध्ये पहिलं पाच घरकुल फक्त वर्षामध्ये येत होते. रमेश बारसकर नगराध्यक्ष झाला तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं. पहिलीच मिटिंग घरकुलची झाली आणि त्या घरकुलमध्ये सोलापूर जिल्ह्यातल्या चारशे बावन्न घरकुलापैकी एकशे अठ्ठ्याण्णव घरकुल रमायचे या ठिकाणी मंजूर करण्याचं काम रमेश बारसकर यांनी केलं. जवळजवळ सहाशे रमायचे घरकुल या ठिकाणी या शहरामध्ये मंजूर केले. चौदाशे घरकुल पंतप्रधान आवास योजनेचे मंजूर केले. दोन हजार घरकुल करण्याचं काम रमेश बारसकर यांनी केलं. मोहोळ शहराची पाण्याची स्टोरेज क्षमता फक्त नऊ लाख लिटर होती, ती वाढवून आपण खऱ्या अर्थानं आज तेहतीस लाख लिटर केलेल्या आहे. पाण्याच्या दोन टाक्या, एक चौदा लाख लिटर, एक नऊ लाख लिटरची, दुसरी पाच लाख लिटरची आणि आता दहा लाख लिटरची होत आहे. एवढ्या पाण्याची स्टोरेज क्षमता झाल्यानंतर अशा प्रकारचं नियोजन या ठिकाणी केलेलं. आपण कधीही झोपीतनं उठला, नळ चालू केला तर आपल्या नळाला फिल्टर पाणी आलं पाहिजे, अशा प्रकारचं नियोजन मलकापूरच्या धर्तीवर येणाऱ्या काळामध्ये तुम्ही जर विश्वास दाखवला तर तुमच्या घराघरामध्ये नळ असेल आणि त्या नळाला कधीही तुम्ही टोटी चालू केली तर पाणी येईल, अशा प्रकारचं नियोजन या ठिकाणी आम्ही केलेलं आहे.
घंटागाडीच्या माध्यमातून प्रत्येक गल्लीबोळामध्ये कचरा गोळा करण्याचं काम, ओला कचरा असेल वाळा कचरा असेल हे केलं. या मागील अडीच वर्षामध्ये या मोहोळ शहरामध्ये चाळीस हायमस्ट दिवे बसवले. प्रत्येकाच्या घरामध्ये शौचालय देण्याचं काम केलं. हे फक्त अडीच वर्षामध्ये रमेश बारसकर करू शकला. माझा राजनजी पाटील यांना या ठिकाणी सवाल आहे, मागील तीस वर्षामध्ये तुम्ही या मोहोळ शहरामध्ये काय केलं याचं उत्तर पाहिजे. विरोधक म्हणून दीपक गायकवाड यांना माझा सवाल आहे, ज्या पद्धतीने उमेशदादा पाटील असेल, रमेश बारसकर असेल, अनगरकराचं जे चुकतंय राजकारणामध्ये ते मांडण्याची आम्ही भूमिका घेतली, आपण का भूमिका तीस वर्षामध्ये घेतली नाही याचं उत्तर देखील आजच्या निवडणुकीच्या माध्यमातून या मोहोळ शहरातल्या जनतेला पाहिजे असं मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं. उज्ज्वलाताई थिटे यांनी सांगितलं की अनगरमधली दहशत, अनगरमधली दादागिरी. उज्ज्वलाताई तुम्ही एक सांगण्याचं राहून गेला. टिप्पू सुलतान यांची जयंती होती आणि तिथल्या लहान मुलाने टिप्पू सुलतान यांच्या जयंतीच्या निमित्तानं टेटस ठेवला आणि टिप्पू सुलतान यांचा टेटस का ठेवला म्हणून अनगरच्या काही तरुणाने घरात घुसून त्यांना मारण्याचं काम केलं. हा व्हिडिओ आज देखील सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्हा आम्हाला पाहायला मिळेल. असली दादागिरी असणाऱ्या लोकांना या मोहोळ शहरातला अल्पसंख्याक समाज खड्यासारखं बाजूला केलं पाहिजे, अशा प्रकारचं आव्हान मला या ठिकाणी करायचं. या ठिकाणी अल्पसंख्याक समाजाच्या लोकांना उमेदवाऱ्या मिळवू दिल्या नाहीत. दिलीप गायकवाड यांनी सांगितलं ते वस्तुस्थिती आहे. त्यांना उमेदवारी मशालीकडून पाहिजे होती, मशाल म्हणली आमच्याकडून उमेदवारी मिळणार नाही. मग ते म्हणले आम्ही रमेश बारसकर यांच्याकडून उमेदवारी घेतो. त्यांनी सांगितलं तुम्ही रमेश बारसकरची उमेदवारी जर घेतली, धनुष्यबाणाची उमेदवारी घेतली तर तुमचं सर्व धंदा बंद करू, तुम्हाला उभारायचं आहे तर भाजपकडून उभारा. तिकडून माजी आमदार राजन पाटील यांचा त्यांना फोन आला, तुम्हाला उभारायचं आहे तर भाजपकडून उभारा, तुम्ही दुसरीकडून उभारला तर तुमचा अवघड होईल. म्हणजे या दोघांची मिलीभगत आहे. गेल्या निवडणुकीमध्ये मी सांगितलं होतं, त्याच पद्धतीनं आज देखील हातात हात घालून या ठिकाणी काम करतायत. मशालीवाल्याला मला विचारत आहे, तुम्हाला वार्ड क्रमांक प्रभाग क्रमांक चार मध्ये उमेदवार मिळाला ना, एक मिळाला ते तुतारीनं नाकारलेला मिळाला, म्हणजे तुम्ही या ठिकाणी एकवीसच्या एकवीस उमेदवार निवडून आणून सांगता होता, तुम्हाला एकवीसच्या एकवीस उमेदवार देखील उभा करायला मिळले नाही. आज या ठिकाणी खरी लढत ही कुणाबरोबर आहे? खरी लढत हे शिवसेना धनुष्यबाण आणि भाजपची लढाई आहे. इथल्या सर्वांना फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराला मानणारा इथला अल्पसंख्याक समाज, या समाजाला मी या ठिकाणी आव्हान करतोय, आपल्याला जर भाजपला हरवायचं असेल तर आपल्याला हाताला मत टाकून चालणार नाही. आपल्याला जर भाजपला हरवायचं असेल तर आपल्याला मशालीला मत टाकून चालणार नाही. आपल्याला जर भाजपचा पराभव करायचा असेल तर आपल्याला तुतारीला मत टाकून चालणार नाही. आपल्याला भाजपला या ठिकाणी उकडून अनगरला पाठवायचं असेल तर आपल्याला धनुष्यबाणाला मतदान केलं पाहिजे. तर आणि तरच अनगरकर या ठिकाणी अनगरला पळून जातील, नाहीतर आपल्या मानकुटावर बसून ज्या पद्धतीने इथला अप्पर तहसील कार्यालय नेलं, इथलं रजिस्टर ऑफिस नेलं, इथल्या गुरांचा बाजार नेला, इथल्या मार्केट यार्डामध्ये सगळे अनगरकराचे दुकानं या ठिकाणी आणून बसवले. आमच्या चेतनभाईंचा गाळा या ठिकाणी खाली केला गेला, आमच्या विजू डोकड्यांचा या ठिकाणी हॉटेल खाली केलं गेलं, आमच्या गोमटेंचा गाळा खाली केला, शहांचा गाळा खाली केला. एवढा अन्याय करण्याचं काम माजी आमदार राजन पाटील यांनी केलेलं आहे आणि त्याचा जाब आपण खऱ्या अर्थानं आपलं मतदान धनुष्यबाणाला करून त्यांना विचारला पाहिजे अशा प्रकारची अपेक्षा आपल्याकडून करतो. मला आवर्जून या ठिकाणी उल्लेख करायचा आहे, मार्केट यार्डामध्ये आमच्या शहाबंधूंची साडेपाच गुंठ जागा आणि तेवढ्या जागेपुरतं मार्केट कमिटीनं कंपाऊंड मारलेला. ज्या अल्पसंख्याक समाजामध्ये या ठिकाणी काम करतात त्यांच्यावर अन्याय करण्याचं काम अनगरकरांनी केलेलं आहे. मला त्यांना आव्हान त्या ठिकाणी करायचं आहे, तुमच्यात जर हिंमत असेल तर मनोहर भाऊ गा मनोहर भाऊ डोंगरेंचा गाळा खाली करून दाखवा. तुमच्यात जर हिंमत असेल तर सतीश काळेचा गाळा खाली करून दाखवा. मला आव्हान करायचं आहे, तुमच्यात जर हिंमत असेल, तुमच्या जे जे विरोधामध्ये आहे त्यांचं गाळं तुम्ही का खाली करू शकत नाही? फक्त गोरगरीब अल्पसंख्याक समाजाला तुम्ही या ठिकाणी दमदाटी करता, दबाव आणता आणि त्यांचे गाळे खाली करता. तुम्हाला जर हिंमत असेल तर तुम्ही या ठिकाणी मनोहर भाऊचा गाळा खाली करून दाखवा, अशा प्रकारचं आव्हान तुम्हाला आजच्या सभेच्या निमित्तानं करतो. दिलीप गायकवाड यांनी सांगितलं की आपण सगळ्यांनी मिळून लढलं पाहिजे होतं आणि आमची देखील मिळून लढण्याचीच खऱ्या अर्थाने इच्छा होती. या ठिकाणी कौशिक तात्या गायकवाड यांच्या घरी बैठक झाली, उमेशदादा पाटील त्या ठिकाणी बैठक केले होते, आमदार राजाभाऊ खरे होते आणि मला देखील त्यांनी बोलवून घेतलं, आपल्याला अनगर करायला हरवायचं असेल तर आपण सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. मी एका मिनिटामध्ये लगे उमेशदादाला म्हणलं माझी तयारी आहे, आपण जर या ठिकाणी अनगरकराचा पराभव करायचा असेल तर मी एकत्र यायला तयार. उमेशदादा म्हणले दीपक मेंबरला कोण विचारणार, मी तर विचारणार नाही, माझं काय ते ऐकणार नाही. कौशिक तात्या म्हणले तुम्हीच विचारा. कौशिक तात्या म्हणले मला एक दिवसाचा वेळ द्या.
आणि दुसऱ्या दिवशी त्यांची मीटिंग बसली. कौशिक तात्या, आमदार राजाभाऊ खरे आणि उमेश दादा हे तिघं एकत्र असताना मला फोन केला आणि मला बोलवलं, तुम्ही कुठं आहे, अर्जंट इकडे या. मी तिथं गेलो. मग कौशिक तात्यानं विषय काढला. मी दीपक मेंबरला विचारलं, पण त्यांनी या ठिकाणी आघाडी करायला नकार दिलेला आहे. डी आर दिलीप गायकवाड, हे तुमचं म्हणणं जे आहे आपण एकत्र आलं पाहिजे, पण हे एकत्र कुणी येऊ दिलं नाही. हे दीपक मेंबर यांनीच खऱ्या अर्थाने एकत्र येऊ दिलं नाही, म्हणून आज त्यांची परिस्थिती तिसऱ्या नंबरला खऱ्या अर्थानं मशालीची झालेली आहे. ए मध्ये आणि सी मध्ये लढाई होती विधानसभेला. ए न सी न ए ला हरवलं. ए ला असं वाटलं की आता या सी मध्ये फोड केली पाहिजे, तोड केली पाहिजे आणि बी टीम तयार केली पाहिजे, आणि त्यांनी सी मध्ये फोड केली आणि मशालीची बी टीम तयार केलेली आहे, काँग्रेसची बी टीम तयार केलेली आहे, तुतारीची बी टीम तयार केलेली आहे. मी या ठिकाणी माजी आमदार रमेशजी कदम यांना प्रश्न विचारला. प्रश्न अशा प्रकारचा विचारला की तुम्हाला या मोहोळ शहराचा नेता केलेला, या मोहोळ शहरामध्ये तुतारीचा संजय अण्णा क्षीरसागर असताना, अशोक देशमुख असताना तुम्हाला या मोहोळ शहराची माहिती नसताना तुम्हाला नेता कसं काय केलं? तुम्हाला या मोहोळ शहराचा गुमते घाट माहित आहे का? तुम्हाला या मोहोळ शहराचा हत्तीगडाचं लवण माहित आहे का? तुम्हाला या मोहोळ शहराचा सांडस कोपरा माहिती आहे का? तुम्हाला या मोहोळ शहराची मळगी माहिती आहे का? तुम्हाला या मोहोळ शहरातला कैलासवासी बाबन तेली माहिती आहे का? तुम्हाला या मोहोळ शहरातला कैलासवासी अंता कैकाडी माहिती आहे का? तुम्हाला या मोहोळ शहरातला कैलासवासी बाबू पिसाडी माहिती आहे का? या मोहोळ शहरातला तुम्हाला हैदर मामू माहिती आहे का? अशा प्रकारचे त्यांना मी प्रश्न विचारले. ज्यांना मोहोळ शहरातला चार भाईचं बोळ माहित नाही, या मोहोळ शहरातला सांडस कोपरा माहित नाही, असे लोक येऊन या ठिकाणी अनगरकराची एजंटगिरी करून या ठिकाणी धनुष्यबाणाची मतं खायला या ठिकाणी उभा केलेले आहे. म्हणून या ठिकाणी माझ्या भातधर मतदारांना मी सांगू इच्छितो की आपण इकडं तिकडं न बघता अनगरकरांचा पराभव आपल्याला करायचा आहे. कशासाठी करायचा? या मोहोळ शहरातलं सगळं अनगरला नेण्याचं पाप त्यांनी केलेलं आहे, म्हणून त्यांचा पराजय करायचा आहे. आणि त्यांचा पराजय जर करायचा असेल तर आपण उद्याच्याला धनुष्यबाणाच्या चिन्हासमोर बटन दाबून या ठिकाणी प्रचंड अशा बहुमतानं आपला नगराध्यक्ष व सर्व उमेदवार उभा केले. या ठिकाणी या मोहोळ शहरातल्या दोन प्रभागाची निवडणूक पुढे ढकललेली आहे. ज्या प्रभाग क्रमांक तीन मधून मी उभा राहिलो उभा आहे त्याची निवडणूक वीस तारखेला होणार. ज्या प्रभाग क्रमांक पाच मधून आमचे वाघमोडे काका उभारलेले आहेत, त्याची निवडणूक वीस तारखेला होणार आहे. ही निवडणूक कशामुळे पुढे गेली मी या तुम्हाला या ठिकाणी सांगतो. उमेदवारी काढण्याचा अर्ज काढण्याचा पंचवीस तारीख शेवटची होती आणि निकाल पंचवीस तारखेला लागला, म्हणजे उमेदवाराला अर्ज घेण्यासाठी वेळ मिळाला नाही. या शब्दावर खऱ्या अर्थानं हे निवडणूक पुढे गेलेली आहे. जरी पुढे गेलेली असेल तर तिथं आपला सिद्धिताई वस्त्रे नगराध्यक्षाची उमेदवार आहे, साखराबाई बनसोडे साखराबाई बरकडे या ठिकाणी नगरसेवकाचे उमेदवार आहे. साखराबाई बरकडेला मतदान म्हणजे रमेश बारसकरला मतदान, विनोद कांबळे यांच्या मातोश्रीला मतदान म्हणजे आमच्या वाघमोडे काकाचं मतदान. म्हणून आपण खऱ्या अर्थानं येत्या वीस तारखेला देखील आपला तीन तारखेला विजय उत्सव साजरा करू आणि वीस तारखेला आपण लढण्याची तयारी ठेवू. आज मतदारसंघामध्ये फिरत असताना दादा मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे, मी आज प्रभाग क्रमांक तीन मध्ये फिरत असताना प्रत्येकाच्या घरी भेटायला गेलो आणि भेटायला जात असताना मी त्यांना सांगितलं, माझी जरी निवडणूक पुढे गेलेली असली तरी तुम्ही दोन्हीच्या दोन्ही धनुष्यबाणाला मतदान करा असं सांगत सांगत मी फिरत असताना किती तर घरामध्ये मी नावं सांगणार नाही, पण अक्षरशः ढसा ढसा रडण्याचं काम केलं. माझ्या गळ्यात गळ्यात पडले, तुमच्यावर अन्याय झालेला आहे, तुमची निवडणूक व्हायला पाहिजे होती, आम्हाला भीती वाटली. अनेक जण दादा रडा लागले, महिला रडा लागल्या, पुरुष रडा लागले, मला देखील त्यांच्या गळ्यात पडून रडू आलं. म्हणजे एवढं प्रेम मला इथल्या जनतेनं दिलेलं आहे. ह्यांचं उपकार यांचं उपकार माझ्या अंगावर असलेल्या कातडीचं जोडं जर करून त्यांच्या पायात घातलं तर हे उपकार मी कधीही या ठिकाणी फेडू शकणार नाही. एवढं उपकार इथल्या सर्व प्रभाग क्रमांक तीन असेल, या गवत्या मारुती चौक असेल, या सर्व अण्णाभाऊ साठे नगर असेल, चाटे गल्ली असेल, नागनाथ गल्ली असेल, यांचं उपकार मी आयुष्यामध्ये कधीच फेडू शकणार नाही. एवढं माझ्यावर प्रेम इथल्या लोकांनी खऱ्या अर्थानं केलेलं आहे. आणि निवडणूक जरी पुढे गेलेली असेल तर मी एक छोटीशी गोष्ट सांगतो. दोन दोन प्रभाग क्रमांक पाच, प्रभाग क्रमांक पाच व प्रभाग क्रमांक तीनची एका एका जागीची एक लेखक होता दादा, आणि त्या लेखकानं पुस्तक लिहायचं ठरवलं आणि पुस्तक लिहायचं ठरवल्यानंतर त्याला ते पुस्तक लिहायला तीन वर्ष लागली. तीन वर्ष पुस्तक लिहायला लागले. हातानं पुस्तक लिहिलेलं होतं आणि ते पुस्तक लिहिलेलं योग्य आहे का, ह्यात काय कमी जादा करायचं आहे का म्हणून त्याच्या मित्राकडे त्यानं पुस्तक आणून दिलं, वाच म्हणला आणि ह्यात काय कमी जादा करायचं असेल तर मला सांग. आठ दिवस गेले, दहा दिवस गेले, ते मित्र त्याचा पुस्तक वाचत होता आणि ती एक दिवशी पुस्तक खाली पडलं आणि त्यांच्या बायकोला वाटलं ही आता रद्दीच आहे आणि त्या त्यांच्या बायकोने ती पुस्तक रद्दी म्हणून जाळून टाकली. मित्र घरी आला आणि मित्राने विचारलं, पुस्तक कुठं आहे? ते मित्र सांगायला चचपडा लागला, त्याला सांगता येईना, एवढं कष्ट करून यानं पुस्तक लिहिलेलं माझ्या बायकोच्या हातनं चुकून जळलं. पण त्यानं शेवटी सांगून टाकलं की पुस्तक चुकून माझ्या बायकोच्या हातनं जळलेलं आहे. तीन वर्ष मेहनत केलेली आपली वाया गेली म्हणून तो जरा थोडा निराश झाला. पण पुन्हा एकदा त्यानं मनामध्ये ठरवलं आणि सहा महिन्याच्या आत त्यानं पुस्तक दुसरं लिहिलं त्याच पद्धतीनं आणि ते छपाई करून सगळ्या महाराष्ट्रामध्ये त्या पुस्तकाचा एक नंबर आला. त्याच पद्धतीनं आपला आठ दहा दिवस आपण प्रचार केला असेल आणि ह्या प्रचारामध्ये निवडणूक लांबली म्हणून निराश व्हायचं काम नाही. ज्या पद्धतीने त्यानं सहा महिन्यामध्ये पुस्तक लिहिलं तसंच आपण येणाऱ्या दोन तारखेपासून तीन तारखेपासून सतरा दिवसामध्ये आपण आपलं पुस्तक लिहू आणि या महाराष्ट्रामध्ये रेकॉर्ड करू अशा पद्धतीचं या ठिकाणी तुम्हाला आव्हान करतो. या बोलण्यासारखं बरंच आहे, पण या ठिकाणी मला या मोहोळ शहराच्या बद्दल देखील या ठिकाणी आपण काय करणार आहे सांगणार आहे. चरणराज चौरे यांनी सांगितलं की एकनाथ भाई शिंदे यांनी निधी देण्याचं कबूल केलं, हे वस्तुस्थिती आहे. हा मुख्य रस्ता सोळा कोटी रुपयाचा मुख्य रस्ता छत्रपती शिवाजी महाराज चौक ते आपल्या आठवडा बाजारपर्यंत सोळा कोटी रुपयाच्या रस्त्यावर या ठिकाणी एकनाथ भाई शिंदे यांची सही झालेली आहे. कन्या प्रशाला तो आपला या चौकातनं जाणारा सहा कोटी रुपयाचा रस्ता आहे, त्याच्यावर एकनाथ भाई शिंदे यांची सही झालेली आहे. अजून दोन रस्त्या जवळजवळ सत्तावीस कोटी रुपयाच्या पत्रावर या ठिकाणी एकनाथ भाई शिंदे यांची सही झालेली आहे. येणाऱ्या काळामध्ये या मोहोळ शहरामधल्याचा रस्त्याचा चेहरा बदलाचा असेल तर आपण धनुष्यबाणाच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलं पाहिजे. आपण चोवीस तास पाणी या ठिकाणी देणार आहे. मगाच मी भाषणामध्ये सांगितलं, या ठिकाणी दुसरी योजना मी नगराध्यक्ष असताना ठराव घेतलाय. ठराव अशा प्रकारचा घेतलाय की पन्नास एकर जागेमध्ये आपण सौर ऊर्जा या ठिकाणी बसवून वीज निर्मिती करून ती वीज एम एस सी बीला दिली जाईल आणि ज्या पद्धतीनं दिल्लीमध्ये शंभर युनिट वीज लाईट बिल मोफत दिलं जातंय त्या पद्धतीनं शंभर युनिटचं बिल या मोहोळ शहरातल्या जनतेला मोफत देण्याचा निर्धार आम्ही या ठिकाणी केलेला आहे. जर या ठिकाणी तुम्ही आम्हाला निवडून दिलं या शहरातल्या जनतेनं, तर या शहरातल्या जनतेला शंभर युनिट वीज मोफत देण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करू आणि त्या प्रयत्नामध्ये आम्हाला यश येईल अशा प्रकारची आम्हाला अपेक्षा आहे. या शहरातल्या व्यापाऱ्यासाठी आपण व्यापारी संकुलन या ठिकाणी उभा करणार आहे. या मोहोळ शहरामध्ये पंधरा एकर जागेवर क्रीडा संकुलन या ठिकाणी उभा करणार आहे. या मोहोळ शहरामध्ये उपजिल्हा रुग्णालय नाही तर या मोहोळ शहरातलं उपजिल्हा रुग्णालय देखील आपण या ठिकाणी चालू करणार आहे. अशा अनेक योजना आपल्या आराखड्यामध्ये आहेत. या मोहोळ शहरातल्या प्रत्येक वाड्या वस्त्यावर रस्ता जाणार आहे. या मोहोळ शहरातल्या विद्यार्थ्यासाठी फॅसिलिटी आपण करणार आहे. सोलापूरला जाण्या येण्यासाठी इलेक्ट्रिक बस देखील आपण मोफत देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. अशा प्रकारच्या वेगवेगळ्या विकासात्मक गोष्टी या मोहोळ शहरामध्ये कोण करू शकतंय तर फक्त शिवसेना धनुष्यबाण आणि त्यांच्या जोडीला अजितदादा, अर्थमंत्री असलेले उमेशदादा आपल्या सोबत आहेत. त्याबद्दल उमेशदादाचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो की ज्या वेळेला शिवसेनेने किती जागा लढायच्या आणि राष्ट्रवादीने किती जागा लढायच्या अशा प्रकारची चर्चा झाल्यावर उमेशदादानं सांगितलं की मतदारांना या ठिकाणी संभ्रमात ठेवायचं नाही. एका चिन्हावर खऱ्या अर्थानं मशाल लढते, एका चिन्हावर या ठिकाणी कमळ लढतंय, तर एका चिन्हावर आपण धनुष्यबाण म्हणून लढू असा मनाचा मोठेपणा उमेशदादानं दाखवला. त्याबद्दल त्यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.